आम्ही आलोय आता Vasundhara waterfall वरती. पाणी असो का नसो, फॉल तर बघायचा. फॉल बघण्यातच सगळी मजा आहे, आहे की नाही? तर बघूयात आता गाडी पार्किंग कुठं करायची.
समोर वरती बघा.
वरती करूयात, ठीक आहे, बघूयात नंतर. जसं आम्ही मागच्या वेळेस रोडवर गाडी लावली ती, तशी यावेळेस रोडवर न गाडी न लावता पार्किंगमध्ये गाडी लावलेली आहे. आणि सगळे आता आपापल्या तयारीला लागले. भिजायची इच्छा सगळ्यांना आहे, पण यावेळेस मोबाईलला कव्हर वगैरे सगळं आहे, त्याच्यामुळे टेन्शन राहणार नाही. सगळ्यांनी मोबाईलचे कव्हर घेतले. अण्णा, कव्हर पैसा वसूल आहे बरं ते.
अरे इथं 20,000 रुपये डिस्प्ले टाकूस तरी 20 रुपयात कवर घ्यायला पुरत नाही.
हो ना, तेच ना, मग टेन्शन नाही. आता जाऊयात आपण तिकडे आता Vasundhara waterfall.
कैसा है पब्लिक माहोल?
एक नंबर माहोल आहे.
पब्लिक दगडा दुगडा.
<laughs> पाय बघून चला.
फक्त वसुंधरावर आता पाणी पाहिजे चांगलं.
आहे पाणी, मी बघून आलो आता. चेक केलं नाही, नाही चेक केलं, व्यवस्थित पाणी आहे. आपल्या जवळ मागच्या वेळेस आपल्या जवळ जाता नव्हतं आलं ना आम्हाला. आज जाता जवळ जाता एकदम पाणी कमी आहे. मस्त वातावरण. सगळे आले का?
असं 500 मीटर अंतर आहे धबधब्यापर्यंत. आम्ही मस्त मजा करत गेलो तिकडे.
आता कसं वाटतंय? आता कसं वाटतंय?
साहस, शांतता आणि निसर्गाचा अद्भुत मिलन हे सगळं एकाच ठिकाणी पाहायचं असेल तर Vasundhara dhabdhabha हा अनुभव घ्यायला हवा. या ठिकाणी पाय ठेवताच थंडगार वाऱ्याची झुळूक आणि पाण्याचा गडगडाट एक वेगळीच ऊर्जा देतो. डोंगरांच्या कुशीतून झेपावणारा हा धबधबा जणू निसर्गाची एखादी रचना वाटते. येथील प्रत्येक थेंबात एक वेगळीच जादू आहे, जी मनाला भारावून टाकते. धबधब्याचं पाणी जणू आकाशातून थेट पृथ्वीवर येऊन निसर्गाला नवीन ओळख देतं. Vasundhara dhabdhabha म्हणजे शांततेचा आवाज आणि सौंदर्याची कविता. एकदा तरी इथं यायला हवं, कारण हा अनुभव शब्दांपेक्षा मोठा आहे मित्रांनो.
कसं आहे?
एक नंबर.
<laughs> मागच्या वर्षी इतक्या पुढे येता नाही आला आपल्याला काय?
एकच नंबर. नाही, यावेळेस लास्ट टाइम तिथे काढला होता, यावेळेस आपल्याला तिथे काढून घ्यायचं, झाडाचा सोबत काढायचा.
हा, यास यास. आम्ही आलोय वसुंधरा वॉटरफॉलला, परंतु आता मी फोटो काढू काढून, व्हिडिओ काढू काढू परेशान आहे. हे काय मला ब्लॉग बनवू देत नाही वा, हे नुसते फोटो काढायला लावतात मला आणि व्हिडिओ काढायला लावतात. मला समजा मी करू काय लागलो, माझा तर कोणी काढायला तयार नाही. आता करावं काय, येड्यावानी करू लागले सगळे आता भैया.
असं खूप वेळ चाललं, याचं झालं की तो फोटो काढतो, त्याचं झालं की तो फोटो काढतो. मी तर फोटो काढू काढू एकदम बोर होऊन गेलो होतो बघा. मी तरी पण फोटो काढता काढता निसर्गाची मजा घेत होतो आणि या सगळ्यांचे फोटो काढून आम्ही थोड्या वेळातच तिकडनं निघालो.
चल पुढे.
आता वसुंधरा वॉटरफॉलचा आम्ही आनंद घेतला मस्तपैकी. सगळ्याला आनंद आला ना? कडक. सगळ्यात सुंदर वॉटरफॉल आहे Vasundhara waterfall. आता आपल्याला बाहुबलीला जायचं का?
बाहुबली यो!
बाहुबली वसुंधरा सारखा वॉटरफॉल कुठंच नाही.
हो, छान छान,
खूप छान होत.
छान आहे.
एकदम.
मागच्या वेळेस पण इथंच फोटो काढले, पूर्ण पैसा वसूल इथंच झालो.
हो हो हो, <laughs> विषयच नाही डायरेक्ट.
आज पण इथंच झाला, 2 दिवसाचा तिसऱ्या दिवशी इथंच झाला.
खूप छान, खूप छान,
खूप छान, एकदा विजिट करा वसुंधरा, खूप फेमस आहे.
बाहुबली करायचं मग
खूप फेमस.
खूप जण याचं नाव घेतात आणि खूप जणांच्या रील्स या वसुंधरा वॉटरफॉलला आहे.
यस, नाही छान आहे, त्याच्यामुळे रील येतात ना.
या नक्की या तुम्ही बघायला, खूप छान आहे. बाकी खुश झाले सगळे.
आता फक्त माझी एवढी एक इच्छा आहे, फक्त जे मी डोळ्यान बघतोय ना ते रेकॉर्ड व्हायला पाहिजे होतं, ऍज it is जसं तशा क्वालिटीचं.
हो, ते आता काय माहिती, डोळ्याने खूप म्हणजे आपले मेगापिक्सल जास्त आहे कॅमेऱ्याचा.
<laughs>
तर एकदा तुम्ही शक्यतो तुम्ही पण ट्राय करा.
हा, तेच मग
जास्त ट्रॅक पण नाहीये, साधारण एक 500 मीटरचा ट्रॅक आहे,
जबरदस्त.
नाही नाही, इथून सटकन ना पाय.
500 मीटरचा ट्रॅक आहे आणि एकदम सोपा वॉटरफॉल आहे.
नाही नाही, चला. यस, चल चला आता बाहुबली बघ.
या नक्की. आणि हो, आम्ही एवढ्या लांब येतोय, एवढे छान छान व्हिडिओ काढतोय, आम्ही तुम्हाला माहिती देतोय, तर मला असं वाटतं तुम्ही सबस्क्राईब आणि लाईक आणि शेअर केलं पाहिजे.
हा, यस, बाहुबली बघू आता आपण, आहे की नाही?
तुमच्या सपोर्टची गरज आहे आम्हाला. तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला असंच म्हणजे आम्ही नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आणत जाऊ.
आणि आमचे 10च्या अजून 15 हो पुढच्या वर्षी.
100% होणारच.
<laughs>
त्याच्यात नवीन नवीन ऍक्टिव्हिटी करू आम्ही.
यस,
मागचे 6चे 10 झाले, आता पुढचे परत वाढेल.
हा, Yes yes.
चला, बाहुबली.
10चे 10चे 15, 10चे 20. भैयाचं मुलं.
परत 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 बाहुबली डायलॉग एकदा. कुठं ते याच्यावाला कोण नाव त्याचं, तो गुंडा राक्षस, तो काय नाव त्याचं, इमदा इंदा युक्तो पटपट कोटडा एक ते सगळ्यात फेमस एकच येतं काय, निमदा.
तर गेलो आम्ही बाहुबली धबधब्याकडे. बाहुबली नावातच एक दमदारपणा आहे आणि तो जोश या धबधब्यातही दिसतो. डोंगराच्या कुशीतून गगनाला भिडणारा आणि जमिनीवर कोसळणारा हा धबधबा म्हणजे निसर्गाची खरी शक्ती. पाण्याचा तो वेग, तो आवाज आणि भोवतालचे हिरवगार सौंदर्य सगळं मिळून एक अविस्मरणीय दृश्य तयार करतं. इथे उभा राहून क्षणभर सगळं विसरून फक्त निसर्गाचा श्वास घ्यावा असं वाटतं. बाहुबली धबधबा फक्त एक ठिकाण नाही, तो एक अनुभव आहे. निसर्गाची ताकद, शांतता आणि सौंदर्य एकत्र पाहण्याचं.